श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मुलांसाठी अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्थीपर्यंत या दहा दिवसांमध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा उपाय करायचा असतो. आता गणपती बाप्पांचे काही दिवस राहिले आहे, तर तुम्ही या दिवसांमध्ये हा उपाय नक्कीच करू शकतात. तर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा हा एक दिवसाचा, दीड दिवसाचा, पाच दिवसाचा किंवा सात दिवसाचा किंवा मग दहा दिवसाचा असो तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही तुमच्या घरातल्या गणपतींचे विसर्जन केले असेल किंवा नसेल तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण हा उपाय तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. त्यामुळेच तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपती बसवत असाल किंवा नसाल तरी सुद्धा तुम्हाला प्रत्येक आई वडिलांनी हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. त्याचप्रमाणे लहानातील लहान, मोठ्यातील मोठे सर्वांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तुमचे मुलं लहान असोत किंवा मोठे असोत, तुम्ही नक्कीच हा उपाय त्यांच्यासाठी करू शकतात. मुलं आणि मुली हा दोघांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. त्याचप्रमाणे मुलं जर बाहेर गावी राहत असेल मग हॉस्टेलवरती शिक्षण करण्यासाठी राहत असतील तरी सुद्धा आई वडिलांनी हा उपाय केला तरी चालेल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके दैवत आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा विघ्नेचे देवता मानले जातात. ज्ञान देवता असे देखील गणपती बाप्पांना म्हटलं जातं. विघ्नहर्ता संकटनाशन सुद्धा गणपती बाप्पांना म्हटलं जातं. त्याचप्रमाणे असं म्हणतात की जो मनापासून गणपती बाप्पांची पूजा, सेवा, उपाय करतो त्यांच्यावरती गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम राहतो. तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेही विघ्न, संकट किंवा कोणत्याही अडचणी येऊ नये म्हणून आपल्याला हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांवरती कोणतेही संकट येऊ नये, मुलांवरती कोणतेही विघ्न येऊ नये किंवा मुलांच्या अभ्यासात मन लागावं किंवा काहीही अडचण असो यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे एखादे मोठं मुलं असतील, ते उच्च पदवीवरती धारण करत असतील आणि त्यांचा अभ्यास करत असतील तर त्यांना त्या पदवी धारण करण्यासाठी यश यावं यासाठी सुद्धा आपल्याला हा उपाय करता येईल. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चार वस्तू लागणार आहे, त्या घरातल्याच आहे. यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल टाकायचे आहे. जर तुम्ही तेल घेत असाल तर तिळाचे तेल घ्या आणि जर तुम्ही तूप घेतले तर शुद्ध गाईचेच तूप घ्या. त्यामध्ये तुम्हाला दिव्यामध्ये तुम्हाला तेल किंवा तूप टाकायचं आहे. दोन वातींचे एक जोड वात करून ते घालायचे आहे. हिरवे मूग तुम्हाला अखंड घ्यायचे आहे, त्यांची डाळ नसावी. त्याचप्रमाणे धने सुद्धा तुम्हाला अखंड घ्यायचे आहे. धने सुद्धा तुटलेले घेऊ नका, खराब सुद्धा घेऊ नका. धने आणि हिरवे मूग तुम्हाला थोडे थोडे घ्यायचे आहे, अगदी मूठ मूठ भर घेतले तरी सुद्धा चालेल. तर हे चार वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचे आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला काय करायचे आहे की दिवा हा गणपती जवळ प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे धने घेऊन गेले आहे त्यावरती तुम्हाला गुळाचा खडा घेऊन गेलेले आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि धन्यांवरती गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि जे हिरवे मूंग जे आपण घेऊन गेलेले आहे ते सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचे आहे. या सर्व वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे. जे काही तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल, तसेच जे काही तुमच्या मुलांच्या बद्दल, शिक्षणबद्दल अडचणी असतील किंवा इच्छा असेल ते सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या चार वस्तू गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहे. जर तुम्ही दिवा स्टीलचा किंवा तांब्या पितळाचा घेऊन गेले आहे तर तुम्हाला दान करावं लागेल. तसेच हिरवे मूंग आणि धने सुद्धा तिथेच तुम्हाला दान करायचे आहे. जर तुम्ही वाटी घेऊन गेले असेल तर ते सुद्धा तुम्हाला दान करावी लागेल. तर हे सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे, धन्यांवरती गुळाचा खडा ठेवायचा आहे, हिरवे मूंग जसेचे तसे आपल्याला ठेवायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. जर तुमचे मुलं तुमच्या जवळ राहत असतील तर त्यांना सुद्धा तुम्हाला बरोबर मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. मुलांना सुद्धा तिथे दर्शनासाठी घेऊन जा. तसे तुमच्या घरामध्ये गणपती अथर्वशीर्षाचे पठण नक्कीच करा. जर तुमचे मुलं मोठे असतील तर त्यांच्याकडनं पठण करून घ्या, लहान असतील तर त्यांना तुमच्या जवळ घेऊन त्यांच्या डोक्यावरती हात ठेवून तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. तर अतिशय साधा आणि सोपा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या प्रत्येक कामात यश मिळावं यासाठी आवर्जून कुठल्याही दिवशी अनंतचतुर्दशी पर्यंत तुम्ही नक्कीच करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.